आमचं इधर से बताएंगे, ये इथं चार पाच गाड्या जाणतो ऐसीच आहे की नाही? भाऊ, ही कोणती गाडी आहे?
लौरा.
काय सांगता?
2013 की है, 4.20 का ऑफर है.
2013, 4,20,000 ऑफर आहे. बैठकीत कमी वगैरे केला जाईल. स्कोडा लॉरा आहे. नेक्स्ट आहे निसानची कोणती आहे?
निसान है ये सनी.
काय सांगता?
ये 2014 की है. इसका 4 लाख, 4.25 लाख रुपये ऑफर है.
4.25 लाख रुपये ऑफर आहे. निसानची सनी गाडी आहे मित्रांनो. नेक्स्ट.
ये वॉल्क्सवैगन मिंटो है, 2014 की है, 4,80,000 रुपये ऑफर है.
4,80,000 रुपये विंटोची ऑफर आहे. बैठकीत कमी वगैरे केल्या जाईल, लोन होऊन जाईल. स्कोडा.
स्कोडा सुपर्ब 2012 की है, 4.5 लाख रुपये ऑफर है.
तर स्कोडाची सुपर्बपासून आपण गाड्या दाखवायला सुरुवात करू. इथं थोडा स्पेसचा प्रॉब्लेम होता. तर स्कोडा सुपर्ब MH 20मध्ये गाडी आहे. एक वेळेस गाडी दाखवून देतो, नंतर आपण डिटेलवरती येऊ. भाऊ, काय सांगता?
ये 2012 की है, 4.5 लाख रुपये ऑफर है.
ओनर?
ओनर सेकंड है.
सेकंड ऑनरमध्ये गाडी आहे मित्रांनो. गाडीचा ऑफर वगैरे तुम्ही बघितलं आहे, ऐकलं आहे, तर ऑफरमध्ये कमी वगैरे केल्या जाईल. बाकी गाडीची ओव्हरऑल कंडिशन छान अशी कंडिशन आहे. कंपनी फिटेड अलॉय वगैरे आहे. जर तुम्ही इंटरेस्टेड असाल या गाडीमध्ये तर दिलेल्या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता आणि गाडीची फोटो आणि डिटेल माहिती घेऊ शकता. नेक्स्ट गाडी आहे होंडा
Honda City.
City. तर होंडा सिटी गाडी आहे, सिल्वर कलरमध्ये गाडी आहे, MH 03.
गाडीचं interior, seat condition, infotainment, music system, AC, airbag, fully loaded गाडी आहे. भाऊ, काय सांगता?
ये 2013 की है, सेकंड ओनर है, पेट्रोल है,
2013, सेकंड ऑनर, पेट्रोल गाडी,
4 लाख।
4 लाख रुपये गाडीचा ऑफर दिलेला आहे. बैठकीमध्ये कमी वगैरे केल्या जाईल. 2013. नेक्स्ट गाडी आहे मारुती अर्टिगा.
ठीक है। ये
तर ही विकली गेली मित्रांनो, गोल्डन कलरमध्ये गाडी होती. नेक्स्ट बघू टोयोटा.
टोयोटा इटियोस लीवा,
टोयोटा इटिओस लिवा MH 15मध्ये गाडी आहे. व्हाईट कलरची गाडी आहे, हॅचबॅक आहे. तर टोयोटा इटिओस लिवा गो, याची चाबी नाही आपल्याकडं, तर काय डिटेल राहणार आहे भाऊ?
ये 2013 की है, सिंगल ओनर है, 3.5 लाख रुपए ऑफर।
तर 3.5 लाख रुपये ऑफर आहे. 2013ची गाडी, फर्स्ट ऑनरमध्ये गाडी आहे. बैठकीमध्ये कमी वगैरे केल्या जाईल. 1-1.5 लाख रुपये डाऊन पेमेंट केलं तर तुम्ही गाडी लोनवरती खरेदी करू शकता. नेक्स्ट गाडी आहे हुंदाई i10.
i10
तर हुंदाईची i10 आहे, MH 06मध्ये गाडी आहे. भाऊ,
2010 की है, सिंगल ओनर है। इसका ऑफर अभी नहीं आया क्योंकि अभी आई गाड़ी,
ही गाडी जी मित्रांनो जस्ट आलेली आहे, 2010 मॉडेलची गाडी आहे, फर्स्ट ऑनरमध्ये.
कम बजट गाड़ी है।
याचा ऑफर वगैरे काही माहिती नाही आहे, बट तुम्ही कॉल करून आहे ना MH 06 गाडीचा ऑफर विचारू शकता आणि फोटोसुद्धा घेऊ शकता. टायर वगैरे पण चांगल्या कंडिशनमध्ये आहे गाडीचे. नेक्स्ट हुंदाई i10. तर हुंदाईची i10 आहे, व्हाईट कलरमध्ये गाडी आहे. भाऊ, MH 20 passing आहे गाडीची. टायर वगैरे गाडीचे नवीन आहे, कंपनी फिटेड अलॉय आहे, म्युझिक सिस्टम, AC, airbag वगैरे नाही आहे गाडीमध्ये. गाडी छान आहे मित्रांनो. गाडीचे फोटो विटोसाठी तुम्ही डिस्क्रिप्शन चेक करा. भाऊ, कधीच आहे?
2014 का है, सेकंड ओनर है, बटन स्टार्ट है, स्पोर्ट मॉडल,
तर हे जे आहे स्पोर्ट्स मॉडेल आहे, 2014 मॉडेलची गाडी आहे, फर्स्ट ओनरमध्ये गाडी.
14,
ऑफर काय?
ओनर सेकंड,
ऑनर जे मित्रांनो सेकंड ऑनर आहे. ऑफर 4.5 लाख रुपये ह्या गाडीचा ऑफर दिलेला आहे.
4.5 लाख।
बैठकीत कमी वगैरे केल्या जाईल. फोटोसाठी तुम्ही कॉल करून किंवा मेसेज करून फोटो मागून घेऊ शकता. नेक्स्ट आहे मारुती सुझुकी स्विफ्ट. विडे आहे का?
हाँ भैया,
विडे आहे मारुती स्विफ्ट. टायर वगैरे 65% आहे. MH 03मध्ये गाडी आहे. सीट कंडिशन वगैरे बघून घ्या.
तर गाडी जबरदस्त कंडिशनमध्ये मित्रांनो, स्विफ्ट आहे, VDI model आहे, 4356 हा नंबर आहे. भाऊ, काय डिटेल आहे?
2017 की है, सेकेंड ओनर है, 6 लाख रुपए ऑफर है।
तर मित्रांनो, 6 लाख ऑफर आहे, 2017 मॉडल आहे, सेकंड ऑनरमध्ये गाडी आहे, छान कंडिशनमध्ये गाडी आहे. गाडीचे फोटो वगैरे जर तुम्हाला पाहिजे असेल तर ते तुम्ही मागून घेऊ शकता. नेक्स्ट गाडीवरती येऊ तो वेगनार आहे, MH 04मध्ये, 5513 number, tyre condition new. तुम्हाला आधीच सांगितलं मित्रांनो, मी जे टायर कंडिशन सांगतो त्याच्यावर 100% विश्वास ठेवू नका, कारण माझ्याकडनं सुद्धा चुकून होऊ शकतं की मी टायर नवीन सांगू शकतो किंवा जुने आहे हे सांगू शकतो, बट ते सगळं तुमच्यावर आहे. ज्यावेळेस तुम्ही समोरामोर याल त्यावेळेस तुम्हाला कळेल की टायर कंडिशन, गाडी कंडिशन काय आहे. तर मित्रांनो, प्लीज जे कोणी नवीन आहे, फर्स्ट टाईम आपले व्हिडिओ पाहत आहे तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तुमच्यासाठी FaTFaTi बाबा असे सेकंड हँड गाड्याचे व्हिडिओ घेऊन येत असतो. तर भाऊ, काय डिटेल आहे?
ये 2013 की है, सॉरी 14 की है,
2013 मॉडल, सॉरी 2014 मॉडलची गाडी आहे.
सिंगल ओनर है, पेट्रोल CNG company fitted है,
Petrol plus CNG, company fitted, single ऑनरमध्ये गाडी आहे.
3.5 लाख रुपये।
3.5 लाख रुपये ह्या वेगनारचा ऑफर आहे. तर petrol company fitted, petrol plus CNG गाडी आहे मित्रांनो, जबरदस्त कंडिशनमध्ये गाडी आहे. तुम्ही स्वतः येऊन गाडीची टेस्ट ड्राईव्ह वगैरे, इंजिन वगैरे चेक करा, त्यानंतर तुम्हाला कळेल की गाडीची कंडिशन काय आहे म्हणून. नेक्स्ट आहे हे फोर्ड इकोस्पोर्ट. तर आता बाकीच्या ज्या गाड्या आहे हॅचबॅकमध्ये तुम्हाला काही गाड्या दाखवतो मी. तर भाऊ, ही कोणती आहे?
ये ए स्टार है मारुति की,
तर ही ए स्टार आहे, मारुतीची ए स्टार गाडी आहे. काय डिटेल राहणार हिची?
12 की है,
2012 मॉडल, 3 लाख रुपये ऑफर आहे, सेकंड ऑनरमध्ये गाडी आहे, ए स्टार गाडी आहे आणि गाडी जी आहे ॲटोमॅटिक गाडी आहे.
3 लाख रुपए ऑफर है, सेकंड ऑटोमेटिक।
ही
वो तो इयॉन है, होंडा इयॉन,
होंडाची इऑन आहे. काय डिटेल राहणार आहे?
ये 2016 की है, थर्ड ओनर है,
2016, थर्ड ऑनर, पेट्रोल,
पेट्रोल है, 6 लाख रुपए, ओ सॉरी 2,80,000 के ऑफर।
2,80,000 रुपये ह्या इऑनचा ऑफर आहे. त्याच्यानंतर परत एक गाडी आहे, इऑनच नाही, ब्रायो, होंडाची ब्रायो आहे, रेड कलरमध्ये गाडी आहे, टायर वगैरे 55% आहे.
ये होंडा ब्रियो
काय डिटेल राहणार आहे?
2015 की है, फर्स्ट ओनर है,
2015, फर्स्ट ऑनर, 4,20,000 रुपये गाडीचा ऑफर दिलेला, बैठकीमध्ये कमी वगैरे केलं जाईल.
20,000 रुपये ऑफर।
आणि मित्रांनो, जे गाडी 2012चं पुढचं मॉडेल आहे ना त्याच्यावर लोन होईल, 2012च्या आजच्या गाडीवर लोन होणार नाही, हे लक्षात ठेवा. <clears throat>
2014 की डिजायर,
2014ची स्विफ्ट डिझायर आहे, ग्रे कलरमध्ये गाडी आहे, company fitted alloy, tyre condition नवीन, ZDI model.
इसका 5.5 लाख रुपये.
5.5 लाख रुपये ऑफर. ऑनर सेकंड ऑनरमध्ये गाडी आहे. तर मित्रांनो, हा होता एव्हरग्रीनचा स्टॉक. बाकी जे काही तुम्हाला फोटो, कुठली माहिती वगैरे जे सुटली माझ्याकडनं, ती तुमच्यापर्यंत पोचली नाही व्यवस्थित, तर त्यासाठी तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या किंवा स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवर संपर्क करू शकता. त्याच्यानंतर संपर्क केल्याच्या नंतर फक्त एवढं सांगा, स्टॉकमध्ये ज्या गाड्या बघितल्या त्याच गाड्याबद्दल विचारा की मला बोलेरोचे फोटो पाठवा किंवा मारुती अर्टिगाचे फोटो पाठवा, i20चे फोटो आणि डिटेल पाठवा. तर तुम्हाला ह्या सगळ्या काही मी ज्या गाड्या तुमच्यासाठी कवर केलेल्या आहे, त्या सगळ्या गाड्याची डिटेल विथ फोटोसोबत तुम्हाला माहिती मिळून जाईल. तर मित्रांनो, हा जो व्हिडिओ होता हा तुम्हाला कसा वाटला आहे कमेंट करून नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र मित्रांनो.